नमस्कार, मी पायल नवनाथ नाणेकर, शहर शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. मी एक अभिनय सादर करत आहे, त्याचे नाव माझी आई होम मिनिस्टर. काय ग रमा, कशाला हाक मारत होतीस? काय, मी 2 दिवसापासून खेळायलाच नाही आली. अगं खूप मोठी मज्जा, थांब सांगते. माझी आई 2 वर्षापासून प्रयत्न करत होती आणि काल चक्क त्या होम मिनिस्टरवाल्यांचा फोन आलाच. परवा येणार आहेत ते आमच्या घरी. मज्जा, अगं कसली मज्जा, सजा झाली आहे सध्या आम्हाला. आमच्या मातोश्री स्वतः शांत बसत नाही आणि दुसऱ्यालाही शांत बसू देत नाही. अगं घरातल्या प्रत्येकासाठी तिने कामाची यादीच तयार करून ठेवली आहे. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. नवे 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 आमच्या मातोश्रींसाठी आदेश भाऊजी येती घरा, मलाच होम मिनिस्टर करा, अशी गत झाली. अगं तिला ना हल्ली घरातल्या सगळ्याच वस्तू जुन्या वाटायला लागल्यात. पडद्यापासून तर पाय पुसण्यापर्यंत सगळं शेजारच्यांकडून मागवून घेतलंय. काय म्हणून काय विचारतेस, आमचं घर दिसणार ना टीव्हीवर. काय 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 होम मिनिस्टरवाले येणार हे आमच्या बाबांना कधी कळालं? ती पण खूप मोठी मज्जा. ये चल सांगते. बाबा ऑफिसवरनं यायची वेळ झाली आणि आई मस्त आवरून दारात उभी. बाबांचं झालेलं स्वागत आणि घरात झालेला बदल पाहून बाबा म्हणालेच, दया कुछ तो गडबड हे. शेवटी मीच बाबांना म्हणाले, आओ बाबा हे आपलंच घर आहे, ते होम मिनिस्टरवाले येणार ना म्हणून हा सगळा मेकओव्हर. काय म्हणतेस? हो, माझ्या बाबांनाही फार काम असतात बरं का. पहिली गोष्ट म्हणजे पाठांतर. कुठली वस्तू कुठे ठेवली आहे याचं पाठांतर. पहिला हल्ला स्वयंपाकघरावर. कुठल्या डब्यात कुठली गोष्ट ठेवली आहे हे दाखवण्यासाठी आईने जो पिठाचा डब्बा उचलला तो सरळ बाबांच्या डोक्यावर उलटा. एवढं सगळं होऊनही आईच्या सूचना चालूच आहे. हे बघा, आदेश भाऊजी कुठलाही प्रश्न विचारतील, त्यामुळे आपल्या लग्नापासून ते आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टी नीट आठवून ठेवा. बाबा हळूच माझ्या कानात म्हणाले, कशाला त्या कडू आठवणी.
तरी नशीब आईला ऐकायला गेलं नाही, नाही तर होतं बाबांचं कल्याण. आणि आई म्हणाली, जर आदेश भाऊजींनी तुम्हाला विचारलं की लग्नानंतर वहिनींना कुठे फिरायला घेऊन गेलात तर सांगा गोवा, महाबळेश्वर, काश्मीर, नाहीतर सांगाल सिद्धिविनायक, मुंबादेवी, महालक्ष्मीमाई. अगं कशाला म्हणून काय विचारतेस, मैत्रिणीवरती इम्प्रेशन मारायला. अगं आईचं तर काहीतरी वेगळंच चालू आहे. तिने तर आता बाबांसाठी उखाण्याची पुस्तकं आणून ठेवली आहेत. अगं काय म्हणून काय विचारतेस, ते मध्ये मध्ये विचारतात ना उखाणे. आई म्हणाली शक्यतो फुलांचेच उखाणे पाठ करा, म्हणजे कसं अक्षर बदललं की फुल बदलायचं. अगं बघ, आता तर मला अक्षरशः घरात राहायचा कंटाळाच यायला लागलाय. म्हणजे बघ, तुला हाक मारायच्या जवळजवळ 15-20 मिनिटं अगोदरची गोष्ट. आई मला म्हणाली चल ग टायमर लाव. म्हणलं अगं कशाला, म्हणे लाव लाव. मग ती काय करणार, घरातल्या सगळ्या पिवळ्या वस्तू गोळा करून टेबलावर आणून ठेवणार आणि मी त्या मोजायच्या, अशा अशा मोजल्या की तिला ते गुण द्यायचे. ह्याला काय अर्थ आहे? आणि आईला तर खात्रीच आहे मीच होम मिनिस्टर जिंकणार. आणि त्या पलीकडे बाबांना तर काहीतरी वेगळंच टेन्शन, ही होम मिनिस्टर झाली की हिला उचलायचं कसं. <laughs> मला तर हसूच येतं बाई. चल तुला सांगते मी नंतर काय होतं ते, तुला बोलव ना मी. Bye bye. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास please like this video and share this video. Thank you.